नाशिक त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या आगामी कुंभमेळ्यात भाविकांची मोठ्या प्रमाणावर ये-जा अपेक्षित असल्याने वाहनतळांची सुविधा उभारतानाच भाविकांना आवश्यक मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात आज सकाळी कुंभमेळ्यासंदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी अर्पिता ठुबे, पवन दत्ता, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता उदय पालवे, जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, चंद्रकांत खांडवी, रेल्वे विभागाचे शर्मा आदी उपस्थित होते. बैठकीदरम्यान जिल्हाधिकारी शर्मा म्हणाले की, सार्वजनिक बांधकाम विभागाने वाहनतळांसाठी आदर्श आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी करावी. आवश्यक भूसंपादनासाठी महसूल विभागानं परिपूर्ण प्रस्ताव तात्काळ सादर करावेत. विविध विभागांची क्षेत्रमोजणी प्रक्रिया लवकर पूर्ण व्हावी, असेही त्यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं नाशिक व त्र्यंबकेश्वरकडे जाणाऱ्या भाविकांसाठी विशेष बससेवा उपलब्ध करून द्यावी. त्यासाठी वाहनतळांची निवड, रंगसंगती व नियोजन करावे. पोलीस विभागानं महत्त्वाच्या मार्गांवर वाहतुकीचे व गर्दीचे नियंत्रण करण्यासाठी आराखडा आखावा. तसेच नदीकिनारी घाट बांधकामाला गती द्यावी. रेल्वे विभागानं आवश्यक जागा व निधी याची माहिती सादर करावी, असे निर्देश त्यांनी दिले. यावेळी जिल्हाधिकारी यांनी रेल्वे, पोलीस, सार्वजनिक बांधकाम, महानगरपालिका व या विभागांकडून सुरू असलेल्या विकासकामांचा आणि घाट बांधणीच्या कामांचा सविस्तर आढावा घेतला. महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी या देखील बैठकीत मार्गदर्शन केलंय.